नमस्कार, आपण आहे आत्ता शिरवडे रेल्वे स्टेशन गेट नंबर पंच्याण्णव या ठिकाणी. नडशी गावाला जाणाऱ्या रस्त्याची रेल्वेने इतकी दुरुस्त केलेली आहे की इथून यायला महिलांना किंवा शाळेकरी मुलांना अहोनात त्रास होतोय. आणि हा खड्डा जवळजवळ गेली तीन वर्षे जवळ पंचवीस फूट आहे, तीन वर्ष झाले काढून पडलेला आहे आणि त्याच्यामध्ये पाणी ब- साठलेलं आहे. आणि या रस्त्यातून शाळकरी मुले व महिला वगैरे असतील या रस्त्यातून जावं लागतं.